ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये घराच्या बागेत ठेवलेल्या मटक्यात 5 फुटांचा धामण जातीचा साप आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. बागेतील ठेवलेल्या मटक्यात साप दिसल्यानं घरातील कुटुंबांची चांगली तारांबळ उडाली होती. त्यानंतर कुटुंबातील संतोष फर्नांडिस यांनी सर्पमित्र प्रकाश गोहिल यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. सर्पमित्राने मोठ्या शिताफीने सापाला बाहेर काढून सुटका केली आहे. उष्णतेपासून आराम मिळावा म्हणून हा साप मटक्यात जाऊन बसला असावा असा अंदाज सर्पमित्र प्रकाश गोहिल यांनी सांगितलं असून सापाला नैसर्गिक अधिवासात सोडलं जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
इसमें जहर बिल्कुल भी है
दामन में नहीं रहता है जहर.
नहीं होता। इसके लिए इतना कॉन्फिडेंस है उसको हाथ में
ये खाली लपेट लेता है ना? लपट लेता है ना?
नहीं लपेटने की वजह क्या होती है कि इनके अगर समझो इसको मैं तकलीफ देने की कोशिश करता हूँ तो मुझे वो लपेट लेगा छुड़ाने के चक्कर में।
हाँ हाँ.
तो बहुत बार ऐसा होता है कि मैं रेस्क्यू करने जाता हूँ तो ये जो पूंछ रहता है ना,
लेकिन धामन
हम्म.
पूंछ पतला और लंबा रहता है, तो उसको ऐसा
काटता है ना.
काटता रहेगा ना.
ऐसा नोट करने में वैसा वो मुझे नोट कर लेता है।
हाँ, काटता रहेगा ना.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.